हे पहा, मस्त खुसखुशीत तिळाची पोळी तयार झालेली आहे. पोळी पण छान मस्त फुलली आहे. चवीलाही तिळगुळाची पोळी एक नंबर लागते. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. प्रत्येक मराठी घरामध्ये संक्रांतीला केल्या जाणारी खुसखुशीत तिळगुळाची पोळी कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे. बऱ्याच ठिकाणी याला गुळाची पोळी पण म्हणतात. बऱ्याच जणांची ही पोळी खुसखुशीत होत नाही, चिवट होते. त्यासाठी यामध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहे. तिळगुळ हे उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसात हे आवर्जून खाल्ले पाहिजे. याने शरीराला छान उष्णता मिळते. या तिळगुळाच्या पोळ्या एकदा करून ठेवल्या तर आठ दिवस टिकतात, खराब होत नाही. प्रवासाला नेण्यासाठी पण छान पर्याय आहे. हे तिळगुळचे सारण एकदा करून ठेवले तर ते महिनाभर चांगले राहते, खराब होत नाही. जेव्हाही आपल्याला तिळगुळाची पोळी खायची असेल तर लगेच आपण करू शकतो. चला तर ही खमंग खुसखुशीत तिळगुळाची पोळी कशी करायची ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी तीळ, एक वाटी गूळ, एक भांडं गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी मैदा घेतला आहे मी, पाऊण वाटी बेसन, चवीपुरतं मीठ, वेलची जायफळची पूड. आधी आपण आता कणिक मळून घेऊया. त्यासाठी गव्हाचं पीठ, मैदा, चवीपुरतं मीठ, थोडंसं तेलाचं मोहन टाकूया. तेलाच्या मोहनमुळे पोळी खुसखुशीत होते. यात मी मैदा टाकलेला आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल मैदा, नुसत्या गव्हाच्या पिठाची केली तरी चालेल, पण मैद्याने ना पोळी जराशी खुसखुशीत होते, त्यामुळे मी थोडासा मैदा टाकलेला आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण आता ही कणिक मळूया. छान आपण पुरणाच्या पोळीला कणिक मळतो तशी कणिक मळूया. ही पहा, आता आपली कणिक छान मळून झाली आहे. ही अशी कणिक मळून घ्यायची. हिला आपण तेलाचा हात लावूया. हा गोळा आपण आता हा झाकून पंधरा ते वीस मिनिट रेस्ट करायला ठेवूया. आधी आपण आता तीळ भाजून घेऊया.
तीळ आपण छान आता खरपूस भाजून घेऊया. तीळ मी इथं पॉलिशची तीळ नाही घेतलेली आहे, साधी नॉर्मल तीळ घेतलेली आहे. पॉलिशच्या तिळापेक्षा ही तीळ चवीला चांगली लागते. हे पहा, आपले आता तीळ छान भाजत आले आहे. तिळाचा असा चटचट आवाज आला तर समजायचं आपले तीळ छान भाजले आहे. हे बघा, तीळ छान आता आपले भाजले आहे व्यवस्थित. याच कढईमध्ये आता आपण एक दोन चमचे साजूक तूप टाकून बेसन छान भाजून घेऊया. तुम्ही यामध्ये दाण्याचा कूट पण टाकू शकता किंवा खोबरं पण किसून टाकलं तरी छान लागतं. खोबऱ्याचा किस असाच भाजून टाकायचा त्याच्यामध्ये, पण मी नाही टाकलेला आहे कारण संक्रांतीला तिळाचं जास्त महत्त्व असल्यामुळे आपण तिळच टाकून करूया आपण. हे पहा, आता आपलं बेसन छान खरपूस भाजून झालेलं आहे. त्याचा छान खमंग वास सुटलेला आहे बेसनाचा. आता आपण तीळ बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. तीळ नेहमी गार झाल्यावरच बारीक करा. गरम गरम जर तू तीळ तुम्ही बारीक केली तर तिळाला तेल सुटेल. आता आपले तीळ छान असं बारीक झालं, एकदम बारीक पूड पण नाही केली आहे, थोडासा जाडसर तिळाचा हे क्रश केलेला आहे. एका भांड्यामध्ये आता तीळ आपण काढून घेऊया हे आणि त्यात गूळ मिक्स करूया. मध्ये याला आपण आता मिक्सरमध्ये थोडासा क्रश करून घेऊया, म्हणजे गूळ आणि तीळ चांगला एकजीव होईल असं. हे बघा, आता तीळ आणि गूळ आपला असं छान एकजीव झालेला आहे. तसंच आपण हे पण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आपला आता तीळ आणि गूळ चांगला एकजीव झाला आहे. याचमध्ये आता आपण आता बेसन टाकूया हे, आणि बेसन पण चांगलं यात मिक्स करून घेऊया. आता आपण मिक्सरमध्ये फक्त एक सेकंदभर फिरवायचं आहे आपल्याला, नुसतं हे एकजीव करायचं आहे. हाताने केलं तर फार वेळ लागेल, मिक्सरमध्ये एका सेकंदात होईल. वेलची जायफळची पण पूड टाकूयात. हे सारण आता फक्त एक सेकंदभर मिक्सरमध्ये परत फिरूया. हे पहा, आता आपलं तीळ गुळ बेसन वेलची जायफळ पूड एक छान एका सारण तयार झालेला आहे. तवा गरम करायला ठेवला आहे. आपण आता पोळी करूया. तुम्हाला पोळी ज्या साईजची पाहिजे असेल, छोटी मोठी, त्या साईजची तुम्ही घेऊ शकता. अशी छान तुम्ही वाटी तयार करा.
त्यामध्ये मावेल इतकं भरपूर छान तिळाचं त्याचं सारण भरा. खाली दाब खाली दाबून दाबून असं ते सारण वरचं थोडं जास्तीचं पीठ असेल तर ते बाजूला काढून टाका आणि लाटण्याआधी तिला असं हे करा, म्हणजे सारण आतमधलं सगळं पसरून छान पोळीच्या टोकापर्यंत ते सारण जाईल. पोळी लाटताना ना हलक्या हाताने पोळी लाटायची, प्रेशर देऊन लाटायची नाही. हे पहा, आपली पोळी छान लाटून झाली आहे. सारण पण अगदी शेवटपर्यंत पोळीच्या गेलेलं आहे. तवा आपला छान गरम झाला आहे, तर आपण पोळी छान भाजून घेऊया. एका साईडनी पोळी छान आपली भाजली आहे, दुसऱ्या साईडनी पण भाजून घेऊया. आता यावर आपण आता छान साजूक तूप सोडूया. पूर्ण पोळीला साजूक तूप लावूया. तुम्ही तेल लावलं तरी चालेल. दोन्ही साईडला छान तूप लावून घेऊया. छान आपली आता खरपूस पोळी भाजून झालेली आहे. अशाच आपण बाकीच्या पण पोळ्या तयार करूया.
सर्व साईडनी छान ही पोळी अशी तुम्ही भाजून घ्या. बघा छान खरपूस भाजून तयार झाली आपली पोळी. ही पण पोळी आपली छान खरपूस भाजून तयार झाली आहे.
अशी खुसखुशीत तिळाची पोळी तयार झाली आहे. ही पोळी चार ते पाच दिवस सहज टिकते, त्यामुळे प्रवासासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तिळगुळाचे सारण सुद्धा एअरटाईट डब्यात ठेवले तर जवळजवळ महिनाभर छान टिकते. जेव्हा आपल्याला पोळी हवी असेल तेव्हा आपण करून खाऊ शकतो. या मकर संक्रांतीला या पद्धतीने तिळगुळाची पोळी नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.